श्रीराम जय राम जय जय राम. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सकलभुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जननमरणभीति भ्रंशि सच्चित्स्वरूपं सकलभुवनबीजं ब्रह्मचैतन्यमीडे. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्री सद्गुरुलीलामृत अध्याय 10, समास 6. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. नमो रावण मदहारी, देहबंधन मुक्तिकारी, विभीषण साह्यकारी, अघनाशना रघुपते श्रीराम. नमो सीता शोकविनाशना, अखिल साधू मनरंजना, भरतप्रिय वियोगहरणा, नृपाधीशा नमो तुझ श्रीराम. रामनाम साधन सार, इतर साधने निस्सार, कलियुगी भव दुस्तर, तारक नौका रामनाम श्रीराम. गुरु सर्वज्ञांचा राजा, मेळवी नामधारक फौजा, प्रत्यक्ष करोनी दाविती काजा, नाम पुण्यप्रतापे श्रीराम. ऐसा करीत उपदेश, नामी लाविती नरास, विप्रश्रेष्ठ विद्वज्जनांस, हे काही मानेना श्रीराम. म्हणती विप्रवेदाधिकारी, त्यासी पूज्य गायत्री, इतर वर्ण नामाधिकारी, विप्रांसी हे अनुचित श्रीराम. गायत्री मंत्र वेदसार, विप्रासी तारकाधार, श्रुतिस्मृती पुराणांचा विचार, पूज्य एक गायत्री श्रीराम. ऐसा असता आधार, भुलविती बोधून यानर, रामनाम म्हणोनी सार, जपानुष्ठाने करविती श्रीराम. ऐसियाने भ्रष्टता घडे, वेदश्रद्धा समूळ उडे, म्हणून लाविती वाकडे सद्गुरूंसी श्रीराम. महाराज वदती सर्वांसी, जमा सर्व एके दिवशी, नामची तारक विश्वासी, शंका फेडू साधार श्रीराम.
ऐसे वदता गुरुवर सकळा मानला विचार, दिवस नेमून दरबार भरला सुज्ञ द्विजांचा श्रीराम. सद्गुरुवदती द्विजांसी तुम्ही ज्ञानी गुणराशी, मी तो अज्ञ माणदेशी सलगी करीतो गुरुकृपे श्रीराम. विप्रांसी गायत्री प्रमाण किंबहुना केवळ प्राण, याची सिद्धीने विप्रपण वंद्य झाले मानवा श्रीराम. अखिल देवता ज्याचे अधीन तयासी हीन म्हणेल कवण, जे वेदांचे मूळ स्थान शब्द ब्रह्म बीजरूप श्रीराम. अघनाशक ज्ञानदाता मंत्रराजनसे या परता, परिसाधकांगी पात्रता असता बरे श्रीराम. वेदोक्त मंत्र प्रतापवंत शुद्ध भूमिके सिद्धी देत, तया लागी सतत वैराग्य पाहिजे श्रीराम. यास्तव ऋषी महाज्ञानी अलिप्त होते सर्वांपासोनी, नदी तडाग निर्जनवनी पर्णकुटिके राहती श्रीराम. समस्त राजे शरणागत देवही थरथरा कापत, परिवैराग्य कडकडीत एकभुक्त अजिनशय्या श्रीराम. आहार विहार सत्वस्थ कार्याकारण देह रक्षित, मंत्रसिद्धी तयांप्रत हस्त जोडून उभी असे श्रीराम. त्यांचेची वंशज सगोत्र तेची परमपावन मंत्र, परितेज शांती सिद्धी मात्र कोणापाशी दिसेना श्रीराम. तैसे बंध विमोचक ज्ञान तयासी गेले मुकोन, कोरडा राहिला अभिमान समाधान नाही श्रीराम. भूमिका शुद्ध प्रेरक शुद्ध आहार विहार असता शुद्ध, तरीच होय मंत्र साध्य पहावे धर्मग्रंथी श्रीराम. पर्जन्य सूक्ते वाहती धारा आता येईना शुष्क वारा, सूक्ष्म स्थिती अवधारा कैसी आली श्रीराम. कृपा शाप सत्ता दोन्ही दर्भशर कोण न मानी, यास्तव आहार विहार सरणी शुद्ध पाहिजे शास्त्रोक्त श्रीराम. कली होवोन सबळ ब्राह्मण्यासी झाला काळ, तेणे मंत्रसिद्धीचे बळ विफल होत चालिले श्रीराम. विप्र झाले विषयासक्त वैभवेच्छा वाढली बहुत, वेद पठण जीवितार्थ काही शेष राहिले श्रीराम. सत्वगुणलया गेला विप्र रजोगुणी बनला, त्याही वरी तम आला चित्तक्षोभ करीतसे श्रीराम. देह सुखालोलुप झाले तेणे शुद्ध ज्ञानासी मुकले, अशाश्वते शाश्वत ग्रासिले कालानुरोधे श्रीराम. आहार विहार संगती वर्णाश्रमाते बुडविती, ऐसी विपरीत कालगती कर्म सांग घडेना श्रीराम. शक्य तितुके करावे परी त्यावरी न विसंबावे, चित्तशुद्धीस्तव घ्यावे रामनाम निर्बंध श्रीराम.
पुढील भविष्य जाणोनी सुलभ नाम कथिले ज्यांनी, वेद पुराणे संतवाणी स्वानुभवही तैसाची श्रीराम. कृतयुगी ध्यान करणे, त्रेतायुगी हवन देणे, द्वापारी देवतार्चने, कली साधन कीर्तन श्रीराम. ऐसे बहुती पुराणी वदली श्री व्यासवाणी, यास्तव श्रेष्ठ सर्वांहुनी नाम साधन कलियुगी श्रीराम. 3.5 कोटी जप होता चित्ताची जाय मलिनता, 13 कोटीने सांगता जन्म मृत्यूची श्रीराम. विप्रवदती सद्गुरूंसी वेदाज्ञा दावा आम्हासी, आधुनिक संत वाक्यासी न गणू प्रमाण श्रीराम. सद्गुरु वदती ते समयी उपनिषदे आणा लवलाही, अथर्वण वेदांतर्गत पाही कलिसंतरणोपनिषत श्रीराम. तत्काळ उपनिषदांसी आणविले त्या समयासी, शोधून या छंदांसी अर्थ बोला वदती गुरु श्रीराम. विद्वज्जनी विवरण केला नाम महिमा जो वर्णिला, 3.5 कोटी जपाला करिता होय चित्तशुद्धी श्रीराम. कलियुगी नामची श्रेष्ठ इतर साधन वृथा कष्ट, ऐसा आधार श्री गुरु स्पष्ट दावोनी देती द्विजांसी श्रीराम. साधू वेद बाह्य वदती ऐसी तुम्हा शंका होती, परिवेद गुह्य साधूच जाणती इतरा गूढ कळेना श्रीराम. वेदा जे अगोचर तेची साधू स्वये सार, यास्तव शंका अणुभर सिद्धवचनी न धरावी श्रीराम. वेद तरी ईशस्तुती नामही नव्हे नरकीर्ती, जेथे वेदांची उत्पत्ती त्या आधी हरिओम श्रीराम. स्वधर्म कर्मे नित्य करिता चित्ताची जाय मलिनता, परिती सांगन घडता महादोष बोलिले श्रीराम. नाम घेता दोष हरती अवाक्षर होता ही मुक्ती, लय कारण तयां प्रती वाल्हा म्हणे मरा मरा श्रीराम. नाम साधना नादी शांती पावले शिवादी, कलियुगी तराया भवाब्धी विशेषत्वे वर्णिले श्रीराम. राम नाम आणि वेद उभय साधने जगद्वंद्य, परी आहार विहारादी बंध वैदिक कर्मा मुख्यत्वे श्रीराम. प्रस्तुत ते बंधन सुटले यास्तव सुलभ नाम प्रतिष्ठिले, वेदा अंतर्बाह्य संचले नाही आणिले पाहुणे श्रीराम. आणिक परिसा अभिप्राय चतुर नामधारके वेदी अनादर, करिता त्यासी सुविचार केव्हाही म्हणू नये श्रीराम. वेद पुरुष नारायण वेदवक्ता भगवान, वेद तोषवी जगज्जीवन वेदमूळ जगतासी श्रीराम. वेद आणि नाम भिन्न मानणे हाची भ्रम, आदिपुरुषापासून दोहींचा उगम, स्थळ वेळ एकची श्रीराम.
असो ऐसे समाधान सकलांचे केले पूर्ण, मग नाम गजर करोन सकल गुरूंसी वंदिती श्रीराम. समर्थांची ऐसी रीती, जरी नाम उपदेशिती, तरी वैदिक कर्मे करविती अत्यादरे करोनी श्रीराम. नित्य शनिवार गुरुवार अभिषेक सर्व देवांवर, रुद्रपवमान सुक्ते प्रकार जासी प्रियते तयासी श्रीराम. दोन वार पुरश्चरण गायत्रीचे करविती गहन, रुद्र स्वाहाकार वेद पठण विप्रांकरवी करविती श्रीराम. नित्य उपासने भीतरी चतुर्वेद सेवाबरी, चाले श्री गुरूंचे घरी श्रोते तुम्ही अवधारा श्रीराम. वाराणसी पंढरीस करविती वेद घोषास, दक्षिणा देवो न बहुवस वेदज्ञ विप्रा पूजिती श्रीराम. गोंदवल्यासी वैदिक किती सद्गुरु आदरे ठेविती, क्षेत्र देवोनी कुलगुरुप्रती सदा सन्निध ठेविले श्रीराम. यजुर्वेदी गुरुवर परी चहुवेदी अत्यादर, एकदा एक प्रकार घडला तो परिसावा श्रीराम. मंदिरी मंत्रपुष्प समयी यजुषाखी करीती घाई, आदौ देवे म्हणता पाही वृक्षाखी तापले श्रीराम. उभयतांचा चालला तंटा यजुषाखी अभिमान मोठा, स्वशाखी सद्गुरुमठा मान यजुर्वेदांसी श्रीराम. ऋग्वेदी वदती ऐसे नव्हे ऋग्वेद श्रेष्ठ स्वभावे, तयासी आधी मानावे शास्त्ररूढी ऐसी असे श्रीराम. भांडत गेले गुरुंपाशी श्री गुरु वदती तयांसी, ऋग्वेद थोर सर्वांसी तोची आधी म्हणावा श्रीराम. ऐसे वदता गुरुवर यजुषाखी झाले चूर, अपुलाभिमान धरती लकीर ऐसी आशा जयांसी श्रीराम. असो ऐसे गुरुराव वैदिक कर्मे करीती सर्व, परिणाम साधनी दृढभाव साधन सुलभ या काली श्रीराम. योग्या तेची कथिती प्राणापाना कोंडिता निश्चिती, न होय वासना निवृत्ती एकदेशी बंधन श्रीराम. गुरु सर्वज्ञ सकल गुणे क्वचित काळी वेदवचने, नेमकी कथोन समाधाने करीती वैदिक द्विजांची श्रीराम. कधी वेद नाही पढले परी वेद गुह्य साध्य झाले, तयांसी अज्ञेय नुरले अणुभरही त्रिकाळी श्रीराम. नामे तुटती उपाधी नामे सहज समाधी, नामे होय अनादी स्वरूपाशी तन्मयता श्रीराम. आणि कही ये समयी एक गुरुबोध ठेवा हृदयी, शास्त्ररूढी लौकिक पाही उपासना मदे न सोडावे श्रीराम. न दुखविता परांतर अगत्य करा कुलाचार, परिणामी रंगले जयाचे अंतर त्यासी बंधन नसे हे श्रीराम.
नामे होय ज्ञानोदय, नामे होय वासनाक्षय, नामे होय स्वयेची ध्येय, निर्विकार निजवस्तू श्रीराम. येणे परिणाम सार, सकला बोधिती गुरुवर, नामी लावोन असंख्य नर, तारिले आणि तारिती श्रीराम. इति श्री सद्गुरुलीला श्रवणी स्वानंद सोहळा, पुरविती रामदासियांचा लळा, कृपा कटाक्षे श्रीराम. इति श्री सद्गुरुलीलामृते दशमाध्यायान्तर्गतः षष्ठः समासः. श्री सद्गुरुचरणार्पणमस्तु. इति दशमोऽध्यायः समाप्तः. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.